नमस्कार मंडळी, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपल्या <clears throat> सारथी परिवाराला 2017मध्ये आपला सारथी परिवाराची सुरुवात झाली होती आणि सुरुवात कशी झाली होती हे एक तुम्ही छोट्याशा व्हिडिओमध्ये पूर्वी पाहिलंच आहे आणि नसल पाहिलं तर मी त्याची आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, तुम्ही आवर्जून तो व्हिडिओ पहा. आणि अशा प्रकारे आपल्या सारथी परिवाराची 2017मध्ये सुरुवात झाली आणि आजपर्यंत निरंतर असा आपला सारथी परिवार आपलं कार्य करत आहे आणि चांगलं वाईट सगळे अनुभव आपल्याला येत गेले आणि भरपूर अशा गोष्टी आपल्या सारथी परिवारासोबत सुद्धा घडल्या की ज्या गोष्टी नको घडायला होत्या. म्हणजेच की जसं तुम्ही समाजामध्ये पाहता की तुमच्यासोबत राहायचं, तुमच्याकडून शिकायचं आणि तुमच्याच पाठीमध्ये खंजर खुपसायचा, अशाच प्रकारच्या काही गोष्टी आपल्या सारथी परिवारासोबत सुद्धा झालेल्या आहेत. तर असो, आपण आपल्याला त्या विषयावर चर्चा नाही करायची आहे. आपल्याला आपलं म्हणणं एकच आहे की आपल्या सारथी परिवाराचं मेन उद्दिष्ट आहे एक हात मदतीचा, म्हणजे एकमेकाला मदत करा आणि जीवन जगा. दुसरी गोष्ट, आपण आपलं जे जे काही डेली रुटीनचं काम असतं, जे डेली रुटीनचं काम असतं ते करत करतच आपण एकमेकांना मदत करायची, सहकार्य करायचं. हेच एक माणुसकीचं मोठं ध्येय, मोठं कार्य आपल्या <clears throat> सारथी परिवाराने संपूर्ण समाजाला शिकवलं आहे आणि हेच कार्य आपल्याला निरंतर इथून पुढं सुद्धा करायचं आहे. तर मंडळी, तर अशाच प्रकारे आपला हा सारथी परिवार तेव्हाही काम करत होता, आताही करेल आणि इथून पुढे सुद्धा करेल, यात तीळ मात्र शंका नाहीये. मधले काही काळ आले होते, चढ उतार आले होते आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सारथी परिवारात जे विश्वासू आणि सन्माननीय सारथी मित्र आहेत त्यांचा सत्कार समारंभ आपण सुरुवात करणार आहोत. म्हणजेच सत्कार समारंभ म्हणजे जे विशेष आपल्याला आता कार्यकारिणी स्थापन करायची आहे आणि ती कार्यकारिणी कशी असेल, त्या अगोदर मी आपल्याला नेमकं करायचं काय, तर आपला सारथी मित्र जिथं कुठं आपला सारथी मित्र काही अडचण असेल किंवा काहीही संकट येईल, जसं की विशेषतः सारथी मित्र 70% सारथी मित्र गाडी क्षेत्रातील आहे, ड्रायव्हर लाईनमधील आहे, त्यामुळं ड्रायव्हर असल्यामुळं इकून तिकडं व तिकून इकडं आपला नेहमीच प्रवास चालू असतो. जर समजा आपण जर इथून गेलो, मेकर साईडला गेलो किंवा आणखीन दुसऱ्या कुठल्याही खामगावला म्हणा किंवा धाडला म्हणा किंवा कुठेही आपण जर गेलो किंवा आपल्या जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा गेलो आणि जर तिथं आपल्या गाडीला काही झालं, उदाहरणार्थ आपलं टायर फुटलं, इंजनचा काही प्रॉब्लेम आली किंवा काही वगैरे वगैरे, डिझेल संपलं, तर आपण आपल्या सारथी ग्रुपवरती माझ्यासोबत असं असं झालं आहे आणि मी या या ठिकाणी आहे, आणि तिथल्या ज्या 10 किलोमीटरच्या किंवा 5 किलोमीटरच्या क्षेत्रामध्ये जो कोणी आपला सारथी मित्र असेल तो सारथी मित्र त्या व्यक्तीला संपर्क करेल व योग्य ती मदत पुरवण्याचा प्रयत्न करेल.
की मला.
प्रयत्न म्हणजे योग्य ती मदत पुरवेल आणि अशी ही मदत जो पुरवेल त्याचा आपल्याला तुम्हाला सारथी परिवाराचे म्हणजे सारथी संस्थेचे संचालक मंडळ त्यांना एका व्हिडिओच्या स्वरूपात, म्हणजे तुम्ही तिथं गेला, त्या जो कोणी आपला सारथी मित्र असेल त्याच्याशी संपर्क केला तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ बनवायचा आहे. व्हिडिओ म्हणजे काही मोठं अवघड नाही आहे. असा आपला मोबाईल धरायचा आहे, असा मोबाईल धरायचा, कॅमेरा चालू करायचा आणि आपण जे काय म्हणजे जे काय भेटलो त्याला आदाब सलाम जे काय होईल आपलं, किंवा तुमच्या गाडीला काय झालं बुवा असं झालं, तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ आपल्याला रेकॉर्ड करायचा आहे आणि तो व्हिडिओ त्याचं काम संपूर्ण झाल्याच्या नंतर त्याला विदा करून तो व्हिडिओ आपल्या सारथी संचालकच्या मंडळाकडे पाठवायचा आहे. त्यांना होईल असं की त्यांना बाकीच्या लोकांना सुद्धा प्रेरणा मिळेल. प्रेरणा अशी मिळेल त्यांना की बुवा असं असं सुद्धा करायचं आहे. आणि जो व्यक्ती मदत करेल, जो त्या 5 किलोमीटरच्या 10 किलोमीटरच्या क्षेत्रामधला व्यक्ती मदत करेल त्याचा आपण सारथी संस्थेच्या माध्यमातून सन्मान करणार आहोत. सन्मानामध्ये एक प्रशस्तीपत्र सोबत एक ट्रॉफी असेल. ट्रॉफी म्हणजे आपल्या सारथी संस्थेची एक ट्रॉफी, सारथी संस्थेची एक ट्रॉफी असेल आणि एक प्रशस्तीपत्र असेल, सोबतच एक रक्कम असेल, म्हणजे ते नगदी स्वरूपात पैसे. तर ते किती असेल अजून त्या पैशाबद्दल ठरलेलं नाही आहे, पण ती एक रक्कम पण आपण ठरवणार आहोत. आणि ही एवढी सगळी गोष्ट त्या जो व्यक्ती मदत करेल त्याला आपण देणार आहोत. आणि इथून पुढं सर्व सारथी मित्रांसाठी हे लागू राहील. म्हणजेच या सर्व गोष्टी आपल्याला अंमलात आणायच्या आहेत. मित्रांनो, हा एक खूप छान असा उपक्रम आहे. यामध्ये कोणाला काही पैसे द्यायचे नाहीये, कोणाला काहीच नाहीये. फक्त आपण जिथं राहतो आपल्या 5 किलोमीटरच्या क्षेत्रामध्ये जर आपल्या सारथी मित्राला जर अडचण आली, फक्त आणि फक्त आपल्याला स्वतः जाऊन त्याला मदत करायची आहे. मदत म्हणजे काय, जर काही इंजनचं काम असेल तर एखादा मेकॅनिक अरेंजमेंट करून द्यायचा आहे, किंवा जर डिझेल संपलं असेल तर त्याच्यापर्यंत डिझेल पोहोचून द्यायचं आहे. आणि जर आणखीनही कुठली अडचण असेल तर आपल्याला फक्त तेवढी मदत करायची आहे. आणि हीच मदत आपली एक मदत, एक हात मदतीचा हे कार्य पूर्ण करेल. आणि मित्रांनो, याचप्रमाणे आपण एकमेकाला माणूस म्हणून, एकमेकाला सारथी मित्र म्हणून एकमेकाला मदत करत राहू. हेच आपलं पहिलं आणि अंतिम ध्येय आहे. असे आपल्याला खूप असे उपक्रम सारथी संस्थेच्या, सारथी परिवाराच्या माध्यमातून राबवायचे आहेत. पण सुरुवातीचा हा आपला उपक्रम असेल, हा निरंतर नेहमी चालू राहील. यामध्ये सर्व सारथी मित्रांनी आवर्जून सहभाग घ्यायचा आहे. देव ना करो असा कोणावर प्रसंग येवो की कुठं संकट येवो किंवा कुठं अडचण येवो आणि कोणाला फोन करायचं काम पडो, पण परिस्थिती सांगून येत नाही. कोणावरही प्रसंग येऊ शकतो, माझ्यावर येऊ शकतो, तुमच्यावर येऊ शकतो आणि कोणावर येऊ शकतो.
जर केव्हाही प्रसंग आला तर आपल्या सारथी ग्रुपवरती तुम्ही मेसेज टाका की दादा मी इथं इथं आहे, किंवा आपले जवळचे जे कोणी ॲडमिन असतील त्यांना संपर्क करा, ते तुम्हाला नक्की संपर्क करतील. फक्त एक गोष्टीचं मात्र भान ठेवा मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आपण आहोत गाडी क्षेत्रातले, दिवसभर काम करतो आणि सरासरी रात्री 10-11च्या नंतर आपले सारथी मित्र झोपलेले असतात. जर आपल्यासोबत असं काही घडलं आणि आपण 11-12च्या नंतर जर असं काही घडलं तर फोन जरा म्हणजे कसं आहे, सर्व काही ॲक्टिव्ह राहत नाही. पण याच्या अगोदर जर असलं तर तुम्हाला नक्कीच मदत होईल. पण थोडंसं उशीर जर झाला तर आपल्याला सकाळची वाट पाहावं लागू शकते, तर त्यासाठी थोडंसं ॲडजस्टमेंट आपल्याला करावं लागेल. पण नक्कीच तुम्हाला मदत होईल हे या सारथीच्या व आपल्या सर्व सारथी मित्राच्या विश्वासाने मी एकदम हमी देऊन सांगतो. चला तर मित्रांनो, हे असे आपले भरपूर असे उपक्रम आहे, पण हा एक आपल्याला सुरुवातीचा उपक्रम आहे, हा राबवायचा आहे. त्यासाठी सर्व सारथी मित्रांचं सहकार्य अनिवार्य आहे. सोबतच आपले सारथीचे संचालक मंडळ त्यांचं सुद्धा सहकार्य अनिवार्य आहे. चला तर मित्रांनो, भेटूया आणखीन अशा छान छान उपक्रमासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग.